नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक वाटी बेसनपासून मैसूर पाक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, एकदम जाळीदार असा मैसूर पाक झालेला आहे आणि असा ब्राऊन कलर मध्यभागी आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, मैसूर पाक परफेक्ट जमला तर जाळीही छान पडते आणि एकदम मौसूत होतो आणि मध्यभागी असा ब्राऊन कलर येतो. अशा पद्धतीने जर मैसूर पाक बनवला तर प्रत्येकाला जमेल अशी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता, एकदम मौसूत झालेला आहे, छान असं जाळीही पडलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता. बेसन, साखर, तूप याचं योग्य प्रमाण, अचूक प्रमाण घेऊन जर बनवला तर तो प्रत्येकाला सहजरित्या जमेल असा हा मैसूर पाक आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि ज्या वाटीच्या मापानं किंवा जे कोणतंही भांडं तुम्ही घेणार आहे त्या भांड्याच्या मापानं सर्व साहित्य घ्यायचं आहे. आता ज्या भांड्यात बनवायचं त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि जे बेसन घेतलेलं आहे, एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याच वाटीच्या मापानं साखर घ्यायची आहे, त्याच वाटीच्या मापानं तुम्ही तूप घ्यायचं आहे, तेल थोडंसं त्याच वाटीच्या मापानं घ्यायचं आहे आणि बेसन छान असं चाळून घ्यायचं आहे. एक वाटी बेसन घेतलेलं आहे, छान असं चाळलेलं आहे आणि आपल्याला तूप जे आहे ते इथं कडण्यासाठी ठेवायचं आहे, कारण गरम गरम जे कडकडीत तूप आहे ते आपल्याला मैसूर पाक बनवताना घ्यायचं असतं, त्यामुळे तूप एका साईडला गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. ज्या वाटीच्या मापानं बेसन घेतलं त्याच वाटीच्या मापानं एक कप तूप घेतलेलं आहे. 2 मोठे चमचे त्यामध्ये तेल घालणार आहे. तेल घालायचं कशासाठी, तर मैसूर पाकला छान अशी जाळी पडते म्हणून त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तुम्ही तेल जर घालणार नसाल तरी तुम्ही जास्त प्रमाणात तूप घेऊ शकता. तूप घेत असताना एक वाटीपेक्षा थोडंसं जास्त तूप घ्या, कारण आपल्याला गरम कडकडीत करून ते तूप घ्यायचं असतं आणि गरज जर वाटली तर कमी पडलं तर नंतर मैसूर पाक बनवताना आपण गरम करेपर्यंत वेळ नसतो, म्हणून एक वाटीला थोडंसं जास्त तूप घ्यायचं. आपल्याला सुरुवातीला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. ज्या वाटीच्या मापाने बेसन घेतलं त्याच वाटीच्या मापाने साखर घ्यायची, त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी त्यामध्ये पाणी घालायचं आहे. या साखरेचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. साखर छान अशी विरघळू द्यायची आहे आणि गॅसची फ्लेम इथे हाय आहे, कारण साखर विरघळेपर्यंत पाक बनवेपर्यंत हाय फ्लेमवरती साखर विरघळून पाक बनवून घेणार आहे. नंतर आपल्याला सर्व जी प्रोसेस आहे ते गॅसची फ्लेम मीडियम किंवा लो करून आपल्याला करायचं आहे. छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या जर लक्षात ठेवल्या आणि त्या पद्धतीने जर मैसूर पाक बनवला तर प्रत्येकाला सहजरित्या जमेल आणि तुम्हाला जर एकदा तो जमला तर तुम्ही बाहेरून मैसूर पाक कधीही विकत आणणार नाही, कारण कमी वेळामध्ये पटकन होतो. तुम्ही इथे पाहू शकता तूप छान असं गरम झालेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. आपल्याला इथे गॅस बंद करायचा नाही, कारण आपल्याला गरम तूप वापरायचं आहे, त्यामुळे लो फ्लेम केलेली आहे आणि साखर आपली विरघळत आहे. साखर छान अशी ढवळून घ्यायची आहे आणि विरघळल्यानंतर जास्त त्यामध्ये पाणी घातलेलं नाही, त्यामुळे एक तारी पाक पटकन होतो. इथे आपल्याला फक्त एक तारी पाक करायचा आहे.
2 मिनिटात साखर विरघळलेली आहे आणि साखरेचा पाक असा झालेला आहे. तुम्हाला दाखवते मी इथे एक तारीख पाक कसा चेक करायचा. थोडासा साखरेचा पाक हातावरती घ्यायचा आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने चेक करून पाहायचं आहे. थांबा, कॅमेऱ्यामध्ये दिसलेलं नाही. आपण एक तारी पाक अशा पद्धतीने एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. आपला पाक तयार आहे. इथे तार चांगली छान अशी बनलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. इथून पुढची जी काही प्रोसेस आहे ते मंद गॅसवरतीच करायची आहे. इथे गुठळ्या होऊ नयेत म्हणून थोडं थोडं बेसन जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन सुरुवातीला चाळून घेतलेलं आहे आणि तुम्हाला जर बेसन भाजून घ्यायचं असेल तर थोडंसं तुम्ही भाजूनही घेऊ शकता, परंतु पाक जर परफेक्ट प्रमाणात झाला आणि मैसूर पाक जर व्यवस्थित झाला तर बेसन भाजून घेण्याची गरज लागत नाही, कारण पुन्हा बेसन छान असं त्यामध्ये भाजलं जातं आणि त्याचा कच्चेपणा नाहीसा होतो. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही थोडंसं बेसन भाजून घेऊ शकता. इथे पीठ मिक्स करत असताना घाई गडबडीत मिक्स करायचं आहे, कारण इथे जास्त वेळ लागला तर पाक आपला पुढं जातो. त्यामुळे पटकन पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून मिक्स करायचं, त्याच्या गाठी होणार नाहीत याची काळजी घ्यायची आणि पीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं थोडं करून पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्या गुटळ्या झाल्या नाहीत याची काळजी घेतली आणि पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे सर्व प्रोसेस करत असताना घाई गडबडीत पटकन असं करून घ्यायचे आहे. तुम्ही ते पाहू शकता पीठ छान असं मिक्स झालेलं आहे आणि पिठाच्या कुठेही गुटळ्या झालेल्या नाहीत. आणि पीठ त्यामध्ये पाकामध्ये मिक्स केल्यानंतर थोडेसे बबल्स आल्यासारखे आपल्याला दिसतात. या स्टेजला आपल्याला त्यामध्ये तूप, गरम गरम तूप त्यामध्ये घालायचं आहे. साखरेच्या पाकात पीठ घातल्यानंतर थोडेसे साईडला तुम्हाला बबल्स आलेले दिसतील, त्यावेळी गरम जे तूप आहे ते त्यामध्ये घालायचं. तुपाचा गॅस लो फ्लेमवरती आहे, कारण तूप छान असं कडकडीत तापलेलं आहे. आता थोडं थोडं करून त्यामध्ये तूप मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडं फूड कलर असेल तर सुरुवातीला तुम्ही यामध्ये फूड कलर वापरू शकता, परंतु घरच्या डाळीच्या पिठापासून आपण मैसूर पाक बनवत आहे, मी त्यामध्ये कोणताही फूड कलर घातलेला नाही. तुम्हाला जर तो मैसूर पाक छान असा दिसावा असं जर वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये फूड कलर वापरू शकता. मी कोणताही फूड कलर वापरलेला नाही, त्यामुळे मी बनवलेला मैसूर पाक थोडासा तुम्हाला पांढरा असा दिसत असेल, कारण डाळ घरची डाळ थोडीशी पांढरट असते आणि घरच्या डाळीचं हे पीठ होतं. थोडं थोडं त्यामध्ये तूप मिक्स करून घ्यायचं आहे. जिथे मैसूर पाक जो काही जाळीदार बनणारा आहे तो इथेच मिश्रण जाळीदार बनतं, नंतर बनत नाही. त्यामुळे ते जाळीदार मिश्रण बनण्यासाठी छान असं मैसूर पाक फुलण्यासाठी त्यामध्ये थोडं थोडं तूप मिक्स करायचं आहे. छान असं त्यामध्ये तूप घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही सुरुवातीला सगळं जर तूप त्यामध्ये घातलं तर छान अशी मैसूर पाकला जाळीही पडत नाही. असं थोडं थोडं जर घातलं तर पीठ छान असं फुलतं, तुम्ही ते पाहू शकता. आणि जी काही जाळी पडायची आहे.
एक लहान चमचा, त्या चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं करून त्यामध्ये तूप घातलेलं आहे. त्यामुळे पिठाला थोडी थोडी जाळी पडलेली तुम्हाला दिसत आहे. सर्व तूप त्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत पीठ छान असं शोषून घेते तूप तोपर्यंत त्यामध्ये घालायचं आहे. आणि इथे पाहू शकता छान असं पीठ पूर्णपणे जाळीदार असं झालेलं आहे आणि पिठाचा छान असा गोळा होतोय. या स्टेपला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तूप जे आहे ते संपूर्ण तूप त्यामध्ये घालून झालेलं आहे. योग्य प्रमाणात जर आपण तूप घेतलं तर जास्त तुपाची गरजही लागत नाही आणि मैसूर पाकचं जे मिश्रण आहे ते आपलं छान असं तयार झालेलं आहे. पिठाला संपूर्णपणे अशी जाळी पडलेली आहे. आता हे मिश्रण आपल्याला भांड्यामध्ये एका काढून घ्यायचं आहे. तुम्ही कढईत मिश्रण तसं जर ठेवलं किंवा आणखी थोड्या वेळासाठी ते गरम झालं तर मिश्रण याचा पाक आहे तो पुढे जाणार आणि मैसूर पाक बनवलेला आहे तो कडक होणार. त्यामुळे गॅस बंद केला आणि पटकन एका भांड्यामध्ये ते मिश्रण ओतून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहतानाच ते लक्षात येत आहे की छान अशी जाळी पडलेली आहे. मिश्रण त्या भांड्यामध्ये छान असं पसरून घ्यायचं आहे. जास्त टॅप करायची गरज नाही. मिश्रण पटकन तुम्हाला इथे कडक कठीण होईल आणि जास्त वेळ सेट होण्यासाठी पण लागत नाही. साधारणतः अर्धा ते पाऊण तास सेट होण्यासाठी लागतो आणि नंतर आपल्याला त्याच्या वड्या पाडता येत नाही. त्यामुळे मिश्रण पसरून झाल्यानंतर त्याचे ज्या आकारात ज्या लहान मोठे तुम्हाला जे काय काप करून घ्यायचे आहे ते इथेच तुम्ही काप करून घ्यायचे आहेत, कारण नंतर मैसूर पाक कट करताना आपल्याला व्यवस्थित कट करता येत नाही. मिश्रण छान असं पसरून घेतलेलं आहे आणि मध्यभागी छान असं मिश्रण गरम असल्यामुळं त्याची वाफेमुळं मिश्रण छान असं गरम होतं आणि मध्यभागी ब्राऊन कलर येतो. तुम्ही पाहिलेलं आहे मैसूर पाकला छान असा ब्राऊन कलर येतो. अशा पद्धतीने जर मैसूर पाक बनवला तर सगळ्यांना जमेल आणि एकदम मौसूत जाळीदार मैसूर पाक बनतो. मिश्रण थंड झाल्यानंतर त्याचे मी वड्या पाडून घेतलेले आहे, त्याचे काप करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता. म्हणजे आपल्याला मैसूर पाक सहजरित्या आता साईडला करता येईल. छान असं कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला या भांड्यातून मैसूर पाक काढून घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया तरच आपल्याला सहजरित्या मैसूर पाक काढता येईल. थोडंसं ते भांडं आहे टॅप करून मैसूर पाक साईडला काढून घ्यायचा आहे. मैसूर पाक बनवत असताना आपण त्यामध्ये भरपूर तूप घातलेलं असतं, त्यामुळे तो भांड्याला सहसा चिटकत नाही. तुमचा जर पाक व्यवस्थित झाला नाही तर चिकटण्याची शक्यता असते, परंतु तुम्ही ते पाहू शकता सहजरित्या मैसूर पाक छान असा त्यातून निघत आहे आणि एकदम जाळीदार मौसूत असा मैसूर पाक झालेला आहे. तुम्ही ते पाहू शकता खूप छान असा घरच्या घरी जर तुम्ही बनवला तर सहजरित्या एक वाटी बेसनपासून तुम्ही अर्धा किलो मैसूर पाक सहजरित्या बनवूही शकता. तुम्ही ते पाहू शकता मैसूर पाकला छान अशी जाळीही पडलेली आहे आणि मध्यभागी असा ब्राऊन कलर पण आलेला आहे. असा जर मैसूर पाक झाला तर आपल्याला मैसूर पाक जमला असं म्हणायचं. आणि तुम्हाला हा मी तोडूनही दाखवते की तो सहजरित्या तुटतोय आणि एकदम आतून मौसूत असा झालेला आहे.
काहीतरी गोड खायची इच्छा झाली तर अशा पद्धतीने एक वाटी बेसनपासून साधारणतः अर्धा किलो मैसूर पाक सहजरित्या तुम्ही बनवू शकता. आणि तोही मौसूत आणि जाळीदार जर बनवता आला तर सगळे सहजरित्या बनवून खातील. तुम्ही ते पाहू शकता, एकदम मौसूत आणि जाळीदार असा मैसूर पाक झालेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही बनवला तर सगळ्यांना जमेल असा आहे. फक्त मैसूर पाक बनवत असताना साहित्याचं प्रमाण जे आहे, ज्या वाटीच्या मापाने घेतलेलं आहे त्या वाटीच्या मापानं सर्व साहित्य घ्यायचं आहे. पाक बनवत असताना एक तारीख पाक बनवायचा आणि थोडंफार जर काळजीपूर्वक जर बनवला तर सर्वांना सहजरित्या जमेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.